बच्चू कडूच्या आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी आज रविकांतजी तुपकर या आंदोलनासाठी आलेले आहे. आपण त्यांच्याशी जाणून घेणार आहोत. आज चौथा दिवस बच्चू भाऊंचा आहे, सरकारचा काही फोन मेसेजेस आलात का भाऊ?
हे बघा, गेली चार दिवस झाले बच्चू भाऊंच्या पोटात अन्नाचा कण नाही आणि अशा परिस्थितीमध्ये बच्चू भाऊंच्या उपोषणाची दखल सरकारनं घेतली पाहिजे, त्यांच्याशी चर्चा केली पाहिजे. शेतकऱ्यांची संपूर्ण कर्जमुक्ती करण्यासाठी सरकारने पुढाकार घेतला पाहिजे. तो शब्द सरकारने दिला होता. जर बच्चू भाऊंच्या उपोषणाची दखल घेतली नाही आणि उपोषणकर्त्यांच्या जीवाला जर काही बरं वाईट झालं तर मग महाराष्ट्रातला शेतकरी त्या सरकारला माफ करणार नाही. आम्ही रस्त्यावर उतरू.
बच्चू भाऊंचे काही कार्यकर्ते भाऊंनी जरी सांगितलं चौदा तारखेपर्यंत आपण शांततेत आंदोलन करणार आहोत, परंतु काही कार्यकर्त्यांनी टॉवरवर चढले, काहींनी जलाशयात जलसमाधी आंदोलन केलं. काय
बघा, महात्मा गांधींची शांततेची भाषा सरकारला जर का कळणार नसेल तर सरकारला भगतसिंगाच्या भाषेने सांगावं लागेल. आणि मरताव क्या नाही करता आम्हाला शेतकऱ्यांना रुमणं किती दाबायचं, नांगर किती आत घालायचं हे चांगलं कळतं. शेतकऱ्याच्या नादाला सरकारने लागू नये, तातडीनं या आंदोलनावर मार्ग काढावा.
पालक शेवटचा प्रश्न, काही पालकमंत्री या जिल्ह्याचे काही प्रशासनाने या चौथा दिवस आहे काही दखल घेतली? भाऊंना फोन वगैरे?
पालकमंत्री बावनकुळे साहेबांनी पुढाकार घेऊन आंदोलक आणि सरकारमध्ये मध्यस्थी केली पाहिजे आणि शेतकऱ्यांना दिलासा दिला पाहिजे.
आंदोलनाचा आज चौथा दिवस आहे आणि आज बऱ्याच नेते मंडळींनी, काही शेतकरी नेत्यांनी बच्चू भाऊच्या आंदोलनास पाठिंबा देण्यासाठी आंदोलनस्थळी भेट दिलेली आहे. आज बच्चू भाऊ यांच्या आंदोलनाला वसंतभाऊ वसंतराव फुरके आदरणीय यांची सुद्धा भेट आहे. काय सांगाल, आज भाऊंच्या आंदोलनाचा चौथा दिवस आहे, काही प्रशासनाने काही दखल घेतली का?
दिदी, शेतकरी हा संपूर्ण भारतीय समाज व्यवस्थेचा आणि अर्थव्यवस्थेचा कणा आहे. त्याच्याकडे कुठल्याही सरकारने, कुठल्याही पक्षा सरकारने दुर्लक्ष करू नये. तो आमचा जगाचा पोशिंदा आहे आणि म्हणून तेव्हा मनमोहन सिंग साहेबांनी सुद्धा स्वतःच्या अडचणीच्या काळामध्ये सत्तर ते बहात्तर हजार करोड रुपये माफ केले होते. आजही सोळा लाख पस्तीस हजार करोड रुपये यांनी इतर बोगस लोकांनी माफ केलेले आहे. अकरा ते साडे अकरा लाख रुपये एन पी ए वाढलेला आहे, बँका कर्जात आलेले आहे. अशा स्थितीमध्ये वाढलंच एक दोन लाख रुपये कर्ज, पण शेतकऱ्याला मात्र खऱ्या अर्थाने पीक विमा आणि त्याचं कर्ज माफ करायला पाहिजे होतं, कारण शेतकरी प्रचंड अडचणीत आहे. त्याच्या विकावं लागणाऱ्या वस्तू स्वस्तात जात आहे आणि त्याला घ्यावं लागणाऱ्या सगळ्या वस्तू प्रचंड महाग आहे. आणि म्हणून अशा प्रकारच्या अडचणीच्या स्थितीमध्ये त्यांचा प्रतिनिधी म्हणून जर बच्चू कडू बसले असेल तर ही सगळ्यांची समस्या म्हणून मी त्यांना पाठिंबा दिलेला आहे.
शेतकऱ्यांच्या विविध मागण्या तसेच बाकीच्या सतरा मागण्या पूर्ण कराव्यात यासाठी बच्चू कडू यांच्या गुरुकुंज मोझरीमध्ये गेल्या चार दिवसांपासून अन्नकाळात आंदोलनाला सुरुवात झालेली आहे. आज चौथा दिवस आहे आणि यात पाठिंबा देण्यासाठी दूर दूर दूरून काही शेतकरी, दिव्यांग बांधव सुद्धा इथे उपस्थित झाले. आपल्यासोबत काही शेतकरी बांधव, आपण त्यांच्याशी चर्चा करणार आहोत. काय सांगाल, तुम्ही कुठून आलात?
मॅडम, मी समुद्रपूर तालुका, जिल्हा वर्धा, माझं गाव मांडगाव आहे. मी ॲक्च्युली मी आठ तारखेलाच इथे येणार होतो, परंतु आमच्या शेतीच्या कामकाजामुळे आम्हाला इथे येता आलं नाही. परंतु आज आम्ही या ठिकाणी बच्चूभाऊला भेटण्यासाठी, त्याचप्रमाणे बच्चूभाऊनी आठ तारखेपासून जे शेतकऱ्यांसाठी, दिव्यांगासाठी जे आंदोलन सुरू केलं, या आंदोलनामध्ये जे प्रश्न आहेत त्या प्रश्नांना, त्या आंदोलनाला पाठिंबा पाठिंबा देण्यासाठी आम्ही या ठिकाणी इथे आलेलो आहोत. आणि त्याचप्रमाणे आम्ही इथून गेल्यानंतर आम्ही आमच्या गावी मांडगावला मुंडन आंदोलन करणार आहोत आणि तिथूनच आम्ही मांडगावला सुद्धा अन्नत्याग आंदोलन आम्ही सुरू करणार आहोत. या बच्चूभाऊच्या आंदोलनाला आमचा संपूर्ण पाठिंबा आहे आणि आम्ही बच्चूभाऊसोबत आहोत.
बाकी काही मागण्या आहे आपल्यासोबत, आणखी काही शेतकरी आपण त्यांना विचारणार आहोत. काय सांगाल तुम्ही आज इथे पाठिंबा देण्यासाठी बच्चूभाऊंसोबत उभे आहात, काय सांगाल?
आम्ही बच्चूभाऊच्या पाठिंबाला सहभागी देण्यासाठी आलेलो आहे.
आणखी काही शेतकरी बांधव इथे उपस्थित झाले, आपण त्यांच्याशी सुद्धा संवाद साधणार आहोत.
बोल ना.
सांगा, आपण कुठून आलात?
मी अवलीवरून आलो आहे मॅडम.
कोणकोणत्या मागण्या आहेत तुमच्या सरकारकडे?
तुम्ही बोला ना.
वरून आलो मी, समुद्रपूर तालुका, वर्धा जिल्हा, माणगावरून आलो आहे. हे माझे मोठे भाऊ हेमंत भाऊ पवने. आमच्या समस्या आहे का आमचं कर्ज माफ झालं पाहिजे, आमच्या मालाला भाव भेटला पाहिजे. आमच्या ह्या समस्येसाठी बच्चू भाऊला भेटायला आलो आम्ही. आमची त्यांच्या आंदोलनाला पाठिंबा घेऊन आलेलो आहे आम्ही इथं.
आणखी काही आपल्यासोबत बोलण्यासाठी आहे, काय सांगाल? गेल्या चार दिवसापासून अन्नत्याग आंदोलन भाऊचं चालू आहे, आपण भाऊसोबत आज सुद्धा त्यांना पाठिंबा देण्यासाठी उपस्थित झाला आहात. काही प्रशासनाच्या वतीने काही निर्णय घेण्यात आला आहे का? चार दिवस झाले, भाऊंची तब्येत खालावलेली आहे, तीन किलो वजन सुद्धा घटलेलं आहे, काय सांगाल?
अतिशय भाऊची तब्येत इथं खालावलेली आहे. चा चौथा दिवस निघाला आहे, पण सरकारला अजून जाग आलेला नाही आहे. आणि आणि सरकारचा सुद्धा आणि कुछ काही प्रशासनानं काहीच अधिक आलं नाही आहे इथं. आणि एकच सांगत आहे सरकारले, भाऊचं जर कमी असं झालं तर महाराष्ट्रामध्ये पेटल्याशिवाय राहणार नाही, हे सरकारनं ध्यानात घ्यावं. सरकारचं अजून काही आलं नाही आणि अधिक पेरणी लागायचा टाईम आहे. अधिक आता या महाराष्ट्रामध्ये, या देशामध्ये दारूचा स्टॉक कमी होत नाही आणि बियाणानं बियाणाचं खताचा स्टॉक कसं काय कमी होतं, हे मला सरकारला विचारायचं आहे. हे सरकारनं धोरण यांचं बदलवलं पाहिजे,
काल प्रहारच्या भाऊंनी जरी सांगितलं चौदा पर्यंत आपण शांततेने आंदोलन करणार आणि चौदा नंतर गांधीगिरीप्रमाणे नंतर भगतसिंगाप्रमाणे आपण आंदोलन करणार आहोत, पण तरीही प्रहारच्या कार्यकर्त्यांनी अमरावतीच्या जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आज आंदोलन केलं, महायुतीच्या बॅनर पेटवलं, टॉवरवर चढले, काय सांगाल? आणि तिकडे एकीकडे चांदूर बाजारमध्ये सुद्धा काल जलाशयामध्ये जलसमाधी आंदोलन काही कार्यकर्त्यांनी केलं, काय
केलंच पाहिजे. कारण अतिशय अतिशय हे सरकार कोणतेही निर्णय घेत नाही आहे. शेतकऱ्याच्या शेतकऱ्याच्या हितासाठी एकही शेत एकही निर्णय ह्या सरकारने घेतलेला नाही आहे. आज जाळपोळ झाली आणि चौदा तारखेला आतापर्यंत हे गांधीजीच्या नियमानं सरकार हे आंदोलन चालू आहे आणि भाऊंना जर आदेश दिले तर भगतसिंगाच्या धोरणामुळे आम्ही हे चालू ठेवू.
नक्कीच, तर जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही इथून हटणार नाही आणि अन्नत्याग उपोषण हे सुरूच राहणार असं कार्यकर्त्यांची भावना आहे. का- काही शेतकरी अजून आपल्यासोबत आहे, आपण त्यांच्याशी संवाद साधणार आहोत. काय सांगाल?
महायुती सरकारने जसं शेतकऱ्यांना आश्वासन दिलं ते काही पूर्ण क करू शकले नाही आणि ते जर जोपर्यंत करणार नाही तोपर्यंत आम्ही बी तीव्र आंदोलनाच्या शक्यतेत आहो आणि बहुत मोठा आंदोलन करणार आहोत.
नक्कीच, तर इथले दिव्यांग बांधव असो, काही शेतकरी बांधव भाऊच्या पा- आं- अन्नत्याग आंदोलनाला पाठिंबा देण्यासाठी इथे उपस्थित झाले आणि त्यांचं म्हणणं आहे की जोपर्यंत मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही आंदोलन असं सुरू ठेवणार आणि चौदा तारखेनंतर काही वेगळ्या पद्धतीने आंदोलन करणार असं सुद्धा यांचा निर्णय आहे.